आजच्या निकालाबद्दल.
अखेर विजय सत्याचाच झालेला आहे आणि खरी शिवसेना माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वातलीच शिवसेना याला सत्य मानलेलं आहे आणि त्या बाजूने निकाल दिलेला आहे. परंतु हा निकाल देताना जे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे असलेले बारा आमदार यांना अपात्र का केला नाही हा प्रश्न माझ्या मनात निर्माण झालेला आहे. जरी खरी शिवसेना एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालीच जर शिवसेना ही खरी शिवसेना असेल तर त्या बारा आमदारांना अपात्र करणं गरजेचं होतं आणि हा निकाल देताना ह्या बारा आमदारांना अपात्र केल्याचा निर्णय दिलेला नाही आहे. याकरता अध्यक्षावरती कुणाचा दबाव होता का, कोणी प्रेशर केलं होतं का, याचा विचार करणं गरजेचं आहे. पूर्ण निकाल अजून वाचलेला नाही आहे आणि हा निकाल वाचल्यानंतर यापुढचं धोरण आणि यापुढची भूमिका आम्ही ठरवू.